शंभर टक्के सगळी माणसं आपल्याकडेच बघणार.
जॅकेट मिळते, रुमाल मिळते.
हा
कोळी लोक दिसतात पण ते रुमालवर नाही, चड्डीवर दिसतात.
कन्फ्यूज एवढा होतो माणूस.
ही शार्कची घातलेली आहे, इथे ही पापलेट आहे आणि इथे शेवून त्यांच्याकडे.
हा, डिलिव्हरी करतो ना आपण.
हां हां, हे वाकले तरी असं चाललेलं बघा.
मग ते लाकडाचे आहेत काय? ही तीनशे रुपयाला आहे.
हां, हे एलकोर लावलेलं आहे असा.
तेव्हा आहे बघ, इथे नऊवारी पण आहे.
हां, लेडीज. हां, तर हे मा माझ्यावरनं मी सुरुवात केली.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पटेल घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत दक्षिण मुंबईमधील कुलाबा येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण tandel koli कलेक्शनला भेट देणार आहोत. याचं कारण म्हणजे या ठिकाणी छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत आणि स्त्रियांपासून पुरुषांपर्यंत सगळ्या प्रकारचे पारंपरिक असे कोळी पोशाख मिळतात. म्हणजे कसे आता उत्सवाचे दिवस शेवटी सुरू झालेले आहेत, मग ते आपले एक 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 सर्व उत्सव येत येणार आहेत आणि उत्सवाच्या काळामध्ये उत्साही लोकांना या गोष्टीची म्हणजे जास्त आवड असते. म्हणजे आता नारळी पौर्णिमा म्हणा, गणेशोत्सव म्हणा, सगळे लाईनीमध्येच आपले येणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये मी जास्तीत जास्त माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आता इथे कुलाबामध्ये आलो, पण कुलाबामध्ये येण्याचं कारण म्हणजे इथे आपला मित्र आहे धीरज आणि धीरजच्या रेफरन्सने आपण हे व्हिडिओ करतो.
नमस्कार.
म्हणजे धीरजमुळे आपल्याला ही व्हिडिओ करण्याची संधी मिळते. धीरज, मला एक सांग की समजा कोणाला इकडे यायचं असेल तर कसं यायचं त्यांनी?
अ, आपल्याला यायचं झालं तर आपल्याला जवळचं स्टेशन आहे चर्चगेट स्टेशन.
हां,
चर्चगेट स्टेशनपासून आपल्याला बसेस पण अवेलेबल आहेत आणि टॅक्सीज पण असतात.
ओके,
बसेस आहेत बघितलं तर वन ट्वेंटी वन बस स्टॉपवरून वन ट्वेंटी वन आहे, वन थर्टी एट आहे, one thirty six, one thirty four या बसेस आपल्या डायरेक्ट मच्छीमार नगर बस स्टॉप आहे.
हां, okay, अच्छा. आणि इकडे जवळचं लोकेशन काय असं?
अ, इकडे आहे आपला मच्छीमार नगर, अ, बदवार पार्क रेल्वे कॉलनीच्या अपोजिट साईड मच्छीमार आपलं नगर आहे.
अच्छा, हे बदवार पार्क आहे काय?
ओके, हां.
ओके. आणि जर सी एस टीच्या रेल्वे स्टेशनवरनं जर कोणी ते येऊ शकतो काय?
सी एस टीवरून पण आपल्याला बसेस आहेत, वन थर्टी एट आहे आणि एक ट्वेंटी फाय म्हणून आहे
पण दोन्ही स्टेशनमध्ये जवळचं स्टेशन कुठलं पडेल?
चर्चगेट स्टेशन.
ओके, ठीक आहे, चल जाऊयात आपण आता. तर हे बघा, इथे हा मच्छीमार नगरचा स्टॉप आहे आणि इथे असलेल्या या बघा मच्छीमार नगर कफ परेड बंदर कुलाबा इथे आपण आतमध्ये चाललोय. तर हे बघा, आता आपण हे शॉप जवळ आलेलो आहे आणि वरती आपण बघू शकतो त्या लोकांनी बघा वरती इथे सर्व डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. वरती आपण जाऊन बघूया. तर चला आपण यांच्या इथे स्टॉलमध्ये आलेलो आहे. बाप रे, बघा इथे कलेक्शनच कलेक्शन दिसतोय सगळ्या प्रकारचा आणि इथे सगळी छोटे मंडळी पण आलेली आहे. नमस्कार काका.
नमस्कार,
हा, एक मिनिट जरा हे लावा ना आधी. हां, नाव का तुमचं?
माझं नाव काशीनाथ गणपत तांडेल.
ओके, काशीनाथ दादा. तुमचं हे जे स्टॉल आहे ते किती वर्षापासून आहे म्हणजे?
आता कमी कमी वीस वीस वर्ष वीस बावीस वर्ष झाली. पण ते कसं माहिती आहे काय, मी घरामध्ये स्वतः आणायचं दुसऱ्याकडनं कार्यक्रमासाठी.
हां हां
जेव्हा आमच्या इकडे कार्यक्रम व्हायचा, कोळी लोकांचा काय काय कार्यक्रम व्हायचा, मी दुसऱ्याकडे रुमाल आहे ना तो मागायचा.
हां
जो कोण इकडे कोळी कपडे घालत होते असे रुमाल, आपल्या आजोबा असे, त्यांच्याकडे रुमाल घ्यायचा, मग गंजी घालून टोपी घालून असे कुठल्या कार्यक्रमामध्ये जायचं.
हां
म्हणजे मला एक लय आनंद वाटायचा तेव्हा. आणि तेव्हा माझ्याकडे तेवढे पैसे पण नाही, मी दुसऱ्याकडनं घ्यायचं. कार्यक्रममध्ये घालायचं ना, होळीमध्ये, गोविंदामध्ये, गणपतीमध्ये, नवरात्रामध्ये, तर हे कुठून आणला?
हां
मग ते मुलं लोक माझ्याकडनं घ्यायचे.
माहिती काढायची वगैरे कुठून आणलं वगैरे.
हां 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 कुठं मग त्यांना द्यायचं. तर दिल्यानंतर ते मला परत नाही भेटायचे, मग ते कुठेतरी जायचं. मग तसं करून करून मी असं बनवत राहिलो. मग ते अरे मग असं मध्ये मध्ये धंदा एक एक धंद्याची लाईन चालू झाली. आणि असे कोळी लोकांचा जे लुक आहे आपला, तो कोळीवाड्यामध्ये मी बघतो असा कुठं कुठेतरी कोळी लोक दिसतात, पण ते रुमालवर नाही, चड्डीवर दिसतात.
हां. हां. बरोबर.
आणि जे जे म्हातारे पण असतात ना ते आपले घालतात कधी असे, पण दुसरे कोण आपले तरुण पोरं असं घालत नाही.
<chuckles> हां.
तर माझ्या डोक्यात एक कल्पना आली की याचा एक आपण एक चालू करूया.
हां.
तर हे मा माझ्याकडनं मी सुरुवात केली आणि आपला हे जेवढं जेवढे कोळीवाडा आहेत तिकडे याचं पोचला पाहिजे, आपले या संस्कृती आपली आहे ना पोचला पाहिजे.
हां. बरोबर. हां, संस्कृती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे ते.
हां,
मग तरी पण अ, वर्षभर तुमचं सुरू असते, मग तरी पण कुठल्या उत्सवासाठी तुमच्याकडे जास्त मागणी असते?
जास्त आपलं हे जसे होड आपले दोन सण कुठले आहेत, होळी आणि नारळ पौर्णिमा.
हां.
नंतर आता इतर आहे ना ते गणपती आहेत.
हां.
आता गणपतीमध्ये पण कोण कोण घालतात, नंतर नवरात्रामध्ये आणि कुठल्या कार्यक्रममध्ये असे कोण कोण घालतात.
हां. बरोबर. हां. हां.
आणि लग्नामध्ये तर आता सांगायला लागतं, वराती जो लग्न असतो ना पोरा, तो वरनाजा तो तो पहिला त्याला लागतो.
हां.
त्याला लागल्यानंतर त्याच्या वरातीला कोण असतात ती मुलं मग ती घेतात.
हां. हां. आणि तुमच्याकडे कुठल्या कुठल्या साईजमध्ये मिळते मग?
साईज जशी पाहिजे तसे, लहानपणापासून ते चार वर्ष चार महिन्यापासून ते एंड परत असं.
काय बोलता, चार महिन्याच्या मुलापासून तुमच्याकडे मिळते?
हां हां चार दाखवू दाखवू शकतो तुम्हाला मी आता.
हां, आपण सगळे व्हरायटी बघूयाच. हे आता सगळे मुलं ते तुमच्या घरचेच आहेत काय?
हां हां, हे आमचे हां आमचे घरचे आहेत असे.
अच्छा. हे बघा, इकडे आपण बघू शकतो सगळे ड्रेसिंगमध्ये थांबलेले आहेत.
बघ बघ, हां टाटा कर बाय, टाटा कर,
कुठला कोण चांगला वाटतं ते नक्की सांगा. हाय हाय. तुमच्यामध्ये कोण बोलेल? बोलणार कोण?
तू बोल. हां
हां बाबू, काय काय मिळते तुमच्याकडे?
चैन मिळते, जॅकेट मिळते, रुमाल मिळते, टोप
काय काय मिळते बोललास? काय काय मिळते? बोल बोल.
हां आता हां
टोपी मिळते,
टोपी मिळते आणि
जॅकेट मिळते, रुमाल मिळते, टोपी मिळते.
हा हा हा. तू कितवीला आहेस?
Junior K G.
Junior K जीला आहे. नाव काय?
Ayan.
Ayan. Okay बाबू, तुझं नाव काय?
Yuvan.
याचा युवान. तुझा?
Preet.
प्रीत. आणि तुझा?
Yashas.
यश. हे बघा, इथे चौघं पण इथे रेडी आहेत. मी इथे दररोजचे सगळे असतात त्या ठिकाणी.
हां दररोज अजून थोडं कमी आहेत आणि लेडी लेडीज पण लेडीज पण कमी आहेत.
अच्छा, आज कमी आहे काय? मी म्हटलं जास्त आहेत का. आणि हे हे जे मागे सर्व आहेत आता मासे वगैरे, हे पण?
हां, हे पण भाड्याने. हा आपले हे गणपती, हा सॉरी सांगायचं विसरलं, हे गणपतीमध्ये आपण डेकोरेशन करतात तर आपले गणपती गण कोळी लोकांची बनवले, त्याच्या करता ही होड्या बिड्या असे.
अच्छा. ॲक्च्युअली ते होड्या मस्त वाटतात. त्या होड्यांना मी आजपर्यंत ते साखरपुड्याला वगैरे जातात बघा, म्हणजे डोक्यावरती वगैरे घेऊन नारळी पौर्णिमेला नारळ सोडण्यासाठी वगैरे.
हां हां तसे पण भेटतात. हां हां, हे लाकडाचे आहेत आणि पुट्ट्याचे आहेत आणि ते थर्माकोलचे आहेत.
मग ते लाकडाचे आहेत काय? ओके. अच्छा, पण ते लाइटिंगमुळे ॲक्च्युली मस्त वाटतंय ते.
हां हां, लायटिंगमध्ये थोडा ते.
आणि मग ते पण भाड्याने मिळतात काय?
हां, भाड्याने विकत काय पाहिजे ते तुम्हाला.
ओके, म्हणजे विकत पण मिळू शकतात.
कोळी लोकांचा ए टू झेड सामान आपल्याकडे भेटणार, असे कात्या बित्या असे. हां, हे सूर्या बिर्या असे, हे अशा हे प्लॅस्टिकमध्ये आहेत असे.
अच्छा. अच्छा, मस्त केलं एकदम.
हां, हे मच्छी मच्छी असे.
आणि हे कशामध्ये मटेरियल?
हां, हे असे बघा, हे असं बघा, वाकलं तर काय नाही बघा.
हां, म्हणजे ते तुटाचं टेन्शन नाही ॲक्च्युली.
हां, टेन्शन नाही. असं असे वाकले तरी असं चाललेलं बघा.
हां, मस्त.
हां हां
चला आपण बघूया आता ते काय काय आहे ते. तर हे बघा, पहिलं आपण या ठिकाणी चालू करतोय ते दागिन्यांपासून. इथे म्हणजे तुमच्याकडे चैन वगैरे सर्व.
हां, सर्व सर्व चेन बिन असे असे.
ओके, म्हणजे चैन आणि
हां, हे असा भाऊ आहे, पण हे प्लॅस्टिकमध्ये आहेत.
बापरे पचास तोला.
हां, आणि हे थोडं हे अल्युमिनियममध्ये, हे आपलं तांब्यामध्ये पितळमध्ये असतात ना, हां ते हां व्हरायटी आहेत.
ओके, अच्छा, म्हणजे त्याच्यामध्ये पण तुमच्याकडे व्हरायटी आहे.
हां हां, हे मासे थोडा ते सो सोन्याचं एक एक ग्राम पाणी असं टाकलेलं आहे.
ओके, मला बघा हे आवडलं मासा वगैरे.
हां, त्याची किंमत हां
अच्छा, मग तरी दा चैनीमध्ये तरी प्राईस कुठून चालू होतं तरी पण?
तीनशे दोनशे रुपयाचा चेन आहे.
ओके, म्हणजे आपण काय घेतो त्याच्यावरती ती प्राईस वगैरे डिपेंड आहे ती.
हां हां, त्याच्यावर. हां हां
ओके, मग आणि हा हे पण असं विकण्यासाठी वगैरे ठेवलं ना सर्व दागिने वगैरे, म्हणजे लेडीज जेंट्स दोघांचे पण ज्वेलरी या ठिकाणी आहेत.
हां हां हां, सागिना हां, लेडीज बिडीज सर. हां, हे आता बघा, हे तीनशे रुपयाचं आहे.
ही तीनशे रुपयाला आहे.
हां, प्लॅस्टिकमध्ये आहे.
हां, वेट पण नाहीच काहीच आहे.
हां, आता हे पण तीनशे रुपयाला येणार.
हे मस्त आहे, तीनशे रुपयाचं वाटणार पण नाही काय.
हां, आणि हां हां आणि दुसरं आहेत ना, हे हे चारशे रुपयेवाले आहेत. आणि असे थोडे हां हां हां, आता बघा, हे दोनशेवाले आहेत.
आणि तीनशे रुपयाची घातल्यावर ते लोक सगळे बघत राहतील आपल्याकडे. <laughs> ठीक आहे. अच्छा, ते पण प्लास्टिकमध्ये आहेत का?
हे प्ल प्लॅस्टिकमध्ये आहेत.
भारी. आणि त्याचं वजन पण हलकं आहे एकदम.
हां,
आणि तिकडे पाठी सगळे ते ड्रेसिंग सगळे म्हणजे जॅकेट.
ड्रेसिंग जसं पाहिजे तसं आपलं ड्रेसिंग.
ओके, हे बघा या ठिकाणी जॅकेट आहेत सर्व.
हां, हे बघा, हे आता एक वर्ष दीड वर्षाचं. हां, एक वर्ष दीड वर्षाचं.
अच्छा, हा लहान मुलांसाठी.
हां, लहान मुलांसाठी.
हां, हा बघा, हा तुम्ही बोलला तो हा ना वेलक्रो.
हां, वेलक्रो वेलक्रो
हा बघा इथे बघा, बांधायची गरज नाही म्हणजे. आणि तरी तुमच्याकडे किती तरी डिझाईन अवेलेबल असेल तरी?
डिझाईन आता आप कमीत कमी आता आठ तरी डिझाईन आहेत बघा. हे असे बघा.
हां, वेल्वेट कापड पण एकदम वेगळे वेगळे सगळे वेल्वेटचे.
हां, हे वेल्वेट आहे ते, हे वेल्वेट.
हां, हे पण मस्त आहे. हे म्हणजे मोठ्या लोकांचं ना?
हां हां, हे हे पण आता बघा, हे माझी माझा स्व स्वतःचा फोटो आहे, पण बिन बिनदाढीवर आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे तुमच्या ओके, हो का, मी I कोळी यांचा तुमची वाईफ काही?
आणि माझी बाईक कार्टून, हा कार्टूनमध्ये काढलं आहे. हां हां, वाईफ आहे.
अच्छा, हे बघा दोघांच्या या ठिकाणी मस्त आहे.
हां, पण हे कार्टूनमध्ये काढलं आहे.
ओके, आणि हा म्हणजे मोठ्या माणसांसाठी आहे हा.
हां, मोठा पण हे ज्या हा हे हे लब्बरवाला आहे.
हा पण वेलक्रो आहे की बांधायचा आहे? अच्छा, हा रब्बरवाला आहे. तुमचे ऑप्शन पण भरपूर आहेत.
हे बघा, हे लब्बर आहे असं, हे असं घालू शकतो असं.
ओके, हां, टेन्शन नाही म्हणजे सुटण्याचं मेन म्हणजे टेन्शन नाही.
हां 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 हां, आणि बाकी आणि असे तुम्हाला काय बॉडी, हां, टी शर्ट आहे, हे माझा फोटो आहे.
हे बघा इथे ड्रेस टी शर्ट्स पण आहेत. हां हां हां, कधीचा फोटो आहे तो?
हे बघा असा. <laughs> हे गेले तिघे सालचा आहे.
अच्छा अच्छा. <laughs> हा बघा, हा पण मस्त वाटतो ॲक्च्युली, म्हणजे असं असं ह्याच्यामध्ये पण आहे, सगळं वर्क केलेलं पण आहे, प्लेनमध्ये पण आहे.
हां हां, आणि हे बघा, हे एलको लावलेलं आहे असा. हे असं हे बघा असं, हे असं डायरेक्ट लावू शकतो असं, असं चिटकू शकतो असं.
हां, हे मस्त काम केलं. हां, आणि कोणाची गरज पण लागणार नाही आपल्याला सगळं वेअर करण्यासाठी.
हे असं चिटकू शकतो असं.
एका मिनिटात रेडी. तर बघा इथे आपण बघू शकतो वेगळे वेगळे.
आणि आणि जॉकेट असे
हे मोठ्या मुलांची जॅकेट.
हां,
तरी ह्यांची प्राईस काय तरी पण ह्यांची?
यांची यांची ह्यांची कुठले हे चारशेवाले आहेत.
हे चारशेवाले.
हां हां, आणि हे हे हा हे बघा, हे दोनशे रुपयेवाले आहेत.
ते म्हणजे साईजनुसार असते का, चेंज होणार काय असे लहान मुलांची कमी वगैरे? अच्छा, हा दोनशेवाला.
हे साधा, हे आपले वडील लोक घालायचे ना, पण त्याला पण मी लब्बरचं बनवलं आहे सर.
हां ओके, म्हणजे दोनशे रुपयापासूनही चालू होते.
हां, हे दोनशे रुपये, हे लब्बरवाला बनवलं मी.
ओके.
हे सुती आहे.
अच्छा.
हे तीनशेवाले आहेत. हां, हे तीनशे रुपयेवाले, हे तीनशे.
ओके.
हां, हे बघा
हां, आणि ह्याची प्राईस काय म्हणाला तुम्ही हे सर्व मासे वगैरे?
मासे आता हे विकत जर पाहिजे असेल तुम्हाला ते तीनशे चारशे रुपयाला भेटणार आहे.
ओके.
हां, हे मासे, हां, हे आपण कसं बी असं हां फाटाजवळ टेन्शन.
हां, हे मेन आहे ॲक्च्युली, म्हणजे प प फाटाबिटाचं टेन्शन नाही काय.
हे गण सहा कोण हां, तीनशे दोनशे चारशे.
आणि साई साईजनुसार आहे की कुठलाही घेतला तरी तीनशे रुपये? ओके. आणि भाड्याचं कसं काय असतं मग तुमच्याकडे समजा कोणी भा
भाड्याचे असं घेतलं ना तर मी उद्या पाहिजे तर आज घेऊन जातो, तर परवा आणून देतो.
ओके. आणि मग म्हणजे त्यांनी काय डिपॉझिट?
त्याचे काय हां डिपॉझिट घेऊन काय आपल्या ओळखी ओळख नसतो ना त्याची, तर नाही डिपॉझिट हां त्याला पैसे देणार.
हां बरोबर, मग डिपॉझिट घेऊन ठेवणार तुम्ही, मग त्यांनी रिटर्न केल्यावरती आपण ते त्याला रि पैसे रिटर्न देणार.
हां
ओके. हे बघा इथे आपण बघू शकतो. आणि लेडीजच्या, वा, हे बघा इथे नऊवारी पण आहे.
हां लेडीज, हां लेडीजमध्ये
हां, हे बघा इथे लहान मुलींचे पण आहे आणि मीडियम साईजमध्ये पण आहे. ही डायरेक्ट रेडीमेड आहे की डायरेक्ट शिवलेली आहे ना?
याची हा रेडीमेड रेडीमेड. हां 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 शिवलेलं असं विकत, हे जास्त करून विकत देतात आम्ही.
ओके, ही विकत असते.
हां हां, कोणी जर नाही मागितले, जास्त जबरदस्ती केली तर मग भाड्याने देतात का मला नाही पाहिजे ती.
हां. अच्छा, मग विकतची प्राईस काय तरी पण?
हां, हे आता बघा याच्यावर किंमत आहे, हे साडेचारशे रुपयाचं आहे.
अच्छा, ही साडेचारशे रुपये,
हां,
सातशे रुपये.
हे सातशे रुपयाचं आहे.
ओके. आणि तरी मग लेडीजची समजा समजा एखादी मोठी मोठी महिला आली तर त्यांच्यासाठी पण भेटेल काय?
हां हां, हे बघा, हां हे बघ, हे चारशे रुपयावाला आहे.
मोठ्या महिलेचं पण भेटेल काय?
नाही, मोठ्या बोलायचं जास्त कमी कमी तर दीड हजार, दोन हजार, साडेतीन त्यांचं आपल्याला.
पण त्यांचं अवेलेबल असते.
त्याच्यानंतर बघ असे असे नारळ
हां, कसले आहेत ते?
हे यांनी बनवलेत, काथा बोलतात ना आपण, नारळाचं नारळाचं.
अच्छा अच्छा अच्छा, मस्त वाटत नाही पण डिझाईन मस्त केलेलं ते वाटत पण नाही त्याच्याने केलेलं.
हां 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 नारळ बसट्या.
हे नारळी पौर्णिमेसाठी खास.
आणि हे असे नारळ, हे असे, हे थर्माकोलचे आहेत.
हां हां, ॲक्च्युली मला तुमच्याकडे ना सगळ्यात जास्त मला या बोटी आवडल्या, डिझाईन केलेल्या एकदम भारी वाटतात त्या, मस्त. तर मित्रांनो इकडे आपण आता व्हरायटी बघतोय. तर इकडलं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की आता सगळे उत्सव येतात, म्हणजे गणेशोत्सव असू दे, गौरी असू दे, लग्न असू दे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे हा पोशाख आपल्याला वेअर करण्यासाठी आपण कोळी असणं गरजेचं नाही आहे. कारण की कोणी म्हणा, आपण समजा कुठे जात असो, आता समजा मी नारळी पौर्णिमेला समजा कोळीवाड्यामध्ये जातो आहे तर मी तिकडे वेअर करून जाऊ शकतो. आपल्याला शेवटी आवड पाहिजे. आणि इतर म्हणाल तर डान्स असतात, काही कॉलेजमध्ये कार्यक्रम वगैरे असतात किंवा प्री वेडिंग शूट वगैरे असतात, त्याच्यामध्ये पण आपण इथे वेअर करू शकतो. इथे चांगला ऑप्शन आहे, म्हणजे भाड्याने पण घेऊ शकतात आणि विकत पण घेऊ शकतात. विकत जरी घेतलं तरी आपल्या फायद्याचंच आहे, कारण ते आपण आपण जरी घातलं तरी ते बाकीच्यांच्या पण उपयोगासाठी येऊ शकते. आणि भाड्याने कसं आहे की आपण घातलं, पैसे दिले, विषय संपला. आता बाकीच्या इथे खूप साऱ्या गोष्टी आहेत, ते पण आपण इथे बघूयात.
तर इकडे बघा हा मित्र या ठिकाणी पूर्ण एकदम पोशाखामध्ये रेडी झालेला. मित्र पहिल्यांदा आलास की या ठिकाणी?
हो, पहिल्यांदा आलोय मी.
अच्छा, आणि मग तू रेंटने घेतलेस की?
नाही, मी ॲक्च्युली रेंटने घेतलं कारण माझं शूट आहे. मी गाणं येतोय माझा नवीन कोलीवाड्याचा आमच्या, तर अ, वसई नाय वाय नायगाव वसईचं गाणं येतोय आपला, तर त्याच्यामुळे मी रेंटवर घ्यायला आलोय.
ओके, अच्छा,
आणि इकडे तुम्हाला विकत पण मिळतात कपडे.
हां पण
आणि मी कल्याणपासून आलोय दादा, तुम्हाला सांगतो, कल्याण, भिवंडी भरपूर काही शोधलं, मला कुठेच एवढी व्हरायटी ट्राय करायला नाही मिळाली, कारण मी लीड डान्सर आहे.
हां
त्याच्यामुळे मला असं साधा सुलका वगैरे घेऊन जमणार नाही, मला काहीतरी अट्रॅक्टिव्ह दिसायला लागेल. त्यासाठी मला कल्याण, भिवंडी कुठेच मिळालं नाही, तर मला इकडे तांडेल कलेक्शनमध्ये मिळून गेलं. त्यासाठी मी कल्याणला कल्याणपासून इथे ट्रॅव्हल करत दुकान शोधत शोधत संध्याकाळपर्यंत इथे पोहोचलो.
ओके, पण इथे एवढी सर्व काय काय व्हरायटी होती, मग तुला चॉईस करायला नक्की त्रास.
कन्फ्यूज एवढा होतो माणूस ना, म्हणजे मी लिटरली पाच ते सहा ड्रेसिंग काढल्यात, त्याच्यामध्ये ही घेऊ का ती घेऊ हा कन्फ्युजनच चालू आहे.
<laughs>
त्या कन्फ्युजनमध्ये मी अर्धा घंटा घालवलाय एवढा. आणि एवढ्या दुकानामध्ये मला एक पण चॉईस येत नव्हता, तर ह्या दुकानामध्ये मला पाच ते सहा चॉईस आलेत. तर तुम्ही येता आणि कन्फ्युजन सोबत घेऊन येऊ नका, कॉम्बिनेशन परफेक्ट आणा जर येणार असेल तर. खूप मस्त दुकान आहे, तुम्हाला सांगतो, नक्की व्हिजिट करा.
ओके ठीक आहे. तर चला मित्रांनो, आता हे मला पूर्ण पोशाख घालून दाखवतात, बघूया कसा वाटतोय तो. हे एक चांगलं आहे की रेडीमेड, म्हणजे कसं नाश्ता बिस्ताना सुटायला ना पाहिजे एकदम, ते टेन्शन नसते वेगळं. कसं वाटतंय? म्हणजे एकदम प्रॉपरच ड्रेसिंग तुम्ही पूर्ण करतायत.
हा
हे बघा वलवाला पण रेडी झालं. कसं वाटतं ते सांगा. असं विचार करा, आपण समजा नारळी पौर्णिमेच्या याच्यामध्ये गेलो, म्हणजे त्या रॅलीमध्ये पूर्ण, आणि नारळ सोडण्यासाठी किंवा गणेशोत्सवामध्ये कोणी जर गणपती वगैरे आणायला किंवा गॅ गॅदरिंगमध्ये वगैरे काही, तर ड्रेसिंग एकदम मस्त वाटेल. तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकतात. इथे कपडे आपण सर्व भाड्याने पण घेऊ शकतो आणि विकत पण घेऊ शकतो. चॉईस तुमची आहे. कसं वाटलं ते सांगा. पहिल्यांदा सर्व वेअर केलेलं आहे ते. आणि बघा इथे दादांकडे हा नारळी पौर्णिमेसाठी नारळ पण आहे, म्हणजे सोन्याचा नारळ दर्याला अर्पण करण्यासाठी तुम्ही यांच्या शॉपच्या इकडे नक्की भेट देऊ शकता. शिवाय बघा इथे मासे म्हणा किंवा हे होडी वगैरे म्हणा, सर्व या ठिकाणी ऑप्शन आहेत. या आपले अशा ड्रेसिंग बरोबर आपण हे सर्व घेतल्यानंतर फिरल्यावरती ना शंभर टक्के सगळी माणसं आपल्याकडेच बघणार. तर हे बघा इथे हे एकदम युनिक गोष्ट आहे. काकांनी वरती शेवूनची पूर्ण कॅप घातलेली बघा, पूर्ण शेवूनचा शेप आहे आणि ह्याच्यामध्ये लाइटिंग वगैरे असते ना?
हा लाईट वगैरे आहे.
ओके, आणि मला सांग की या शेवूनशिवाय तुमच्याकडे अजून काय काय ऑप्शन आहेत मग?
आपल्याकडे शिवण पण आहे, एक सरगा आपल्याकडे, सरग्याचे टोपले
हां पापलेट,
तू पण तू घाल ना, तू घाल
आपले
हां हे बघा इथे पापलेट एक आहे
तू घाल ना टोपी.
असं घालू शकतो आपण.
आणि हा बघा शार्क एक आहे. ये बाबू ये.
हा हे घालली ना, आता पकड बस खाली.
हां झाली झाली. हे बघा इथे बाबूनी शार्कची घातलेली आहे, इथे ही पापलेट आहे आणि इथे शेवून आहे. बघा तिघं पण, आणि तिन्ही प्रकारच्या कॅप आहे ना, हे बघा एकदम भारी वाटत आहेत. आणि असे तुम्ही जर कुठे पण एंट्री केली तर शंभर टक्के लोकं बघणारच एकदम मस्त. तुम्हाला याच्या मला याच्यामध्ये तिघांपेक्षा तिघांपैकी मला ही सर्वात जास्त आवडली पापलेटची. मग अच्छा हां, मग याचं पण हे पण तुम्ही मग हे तुम्ही दुसऱ्यांना देतात की कसं काय?
ते अजून लाय लाईट पेटली नाही त्याची, लाईट अजून रिपेअरिंग आहे. हा लाईट आहे, हा लाईट आहे इकडे. नाही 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 दुसऱ्याला नाही.
म्हणजे तुमच्यासाठीच फक्त.
हे माझ्यासाठी मी कारीगर हा बनवले तर.
मग तुम्ही बनवलेत का स्वतः? ओके, मस्त एकदम बनवलेत आणि त्यांनी पण एकदम भारी वाटतंय. तरी बघा इथे अजून एक गोष्ट म्हणजे या काकांच्याकडे बघा चपला पण अशा मिळत आहेत ज्या या माशाच्या शेपच्या. का घालून बघा. हा मस्त. म्हणजे तुम्ही आता प्रॉपर सर्व कोळी वेशामध्ये तिकडे टोपीपासून कपडे, टोपी हातामध्ये आणि चप्पल पण मस्त वाटतंय एकदम. आणि जर चप्पल जर कोणाला पाहिजे असेल तरी पण मिळू शकते काय?
हा, भेट भेटू शकतो.
ओके, मग ते भाड्याने विकत कशी पण काय असू दे.
हा, विकत, हा भाडे.
ओके ठीक आहे, चालेल, मस्त. तर आपल्यासोबत हा मित्र मित्र नाव का तुझं?
भाविक तांडेल.
भाविक. ओके, म्हणजे तुझ्या काकांचा मुलगा ना?
हां,
हां. मला सांग की तुमचे जे स्टॉल आहे, ते दुकान आहे, ते त्याचं टायमिंग काय आहे?
आपला टायमिंग सकाळी नऊला चालू होतो ते रात्री दहापर्यंत चालू असतो, दहा अकरा. आता सीझन आहे तर बारापर्यंत चालू असतो आपला.
ओके. अच्छा, आणि मग कधी कुठल्या दिवशी बंद वगैरे असते काय?
नाही नाही, बंद नसतो, ऑल टाईम चालू असतो.
ओके. अजून एक विचारायचं होतं की कसं आहे की कोणाकोणाला येणं तेवढं पॉसिबल नसते, मग समजा तुमच्याकडे समजा कोणी कॉन्टॅक्ट केला आणि त्याला पाहिजे असेल तर डिलिव्हरी हा ऑप्शन आहे का तुमच्याकडे?
हां हां, डिलेवरी करतो ना आपण, कुरिअर चार्ज घेतो आपण.
ओके. पण ते कुठपर्यंत जाते तरी पण, म्हणजे मुंबई, महाराष्ट्र वगैरे?
ते तुम्ही बोलणार तिथपर्यंत. हां, मुंबई, हां जातो ना, महाराष्ट्राच्या बाहेर.
अच्छा, आणि मग त्यांनी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करून मग ते ऑनलाईन पेमेंट वगैरे करायचं.
हां, ऑनलाईन करू शकतो, बरोबर.
ओके ठीक आहे. तरी बघा आता आपण या काकांच्या घरी आलो आणि काकांच्या घरी आल्या आल्या हॉलमध्येच ना मेन अट्रॅक्शन बघा, ही मोठी होडी आहे. ही होडी किती फुटाची तरी?
हे साडेपाच फुटाचे
साडेपाच फुटाची आणि पूर्ण लाकडाची आहे का ती?
लाकडा सागाचे आहे, पुरा साग आहे.
अच्छा,
आणि फळी असं फळीने लावलेली आहे.
हां
आणि आम्ही आहे ना असे नट काढले ना ते खाली उतरते.
हां, म्हणजे फोल्डिंगची आहे पूर्ण.
ही हा ही भाडले भाड्याने देतात, कोणाच्या लग्नाच्या सेल्फी टाईप पॉईंटमध्ये लावतात, नाहीतर त्याच्यावर पूजा करतात ना मखार, देवीचा मखार बनवतात त्याच्यावर.
ओके, हां हां, अच्छा.
हां,
आणि समजा अशी समजा कोणाला मोठ्यामध्ये वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही
अशी मोठी पण आहे, अशी अशी अजून बा आठ फुटाची आहे.
तुमच्याकडे आहे ती,
हां, अजून नंतर बारा फुटाची आहे, त्याच्यानंतर खाली खाली आहे, त्या खाली आहे पाच फुटाची आहे, सा चार फुटाची आहे.
म्हणजे बारा फुटापर्यंत. अच्छा, म्हणजे तुमच्या जे दुकानामध्ये होती ती एक फुटापासून बारा फुटापर्यंत अशा प्रकारच्या होड्या मिळतात.
हां हां, अजून तुम्हाला ते तीन आहेत तिकडे, तुम्हाला दाखवतो मी तुम्हाला.
अच्छा, मस्त आहे एकदम. आणि ती ॲक्च्युली ना ओरिजिनल वाटतं. तुम्ही तिकडे बघा इंजिन रूम वगैरे मस्त एकदम प्रॉपर बनवलेलं आहे.
हां, हे सागाचे आहे. हां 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 हां,
आणि तरी ती तुम्हाला बन- म्हणजे बनवायला तरी किती दिवस लागले असेल हिला जेव्हा बनवली?
हे आता मी आता ते मला वाटतं सहा महिने लागले, पण ते विकत घेतले. आता तुम्हाला खरं वाटणार नाही की पन्नास हजाराचे.
काय बोलता, पन्नास हजाराची?
<laughs>
अच्छा, नाही पण तुमचा शौक आज लोकांच्या गरजा पुरवतोय.
हां हां हां, मलाही कोळी लोकांचा जास्त शौक आहे.
मस्त, ठीक आहे. हां, नाही,
काय कोळी लोकांचं काय सांगितलं ना, मोर्चा बिरचा काय कार्यक्रम, कोण मंत्री आला का आला, कोणाच्या स्टेजवर जायचं आहे, हां तर ते हे बघा, हे दोर आहे.
हां, तर गरज लागते या गोष्टीची. हां, तुमचा फॅमिली नारळी पौर्णिमेचा फोटो.
हां, वारणावरती.
ओके ठीक आहे, चालेल. आणि बघा इथे सिलिंग पण बघा, सिलिंगमध्ये पण त्या लोकांनी मासा ठेवलेला आहे. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच संपवते. या व्हिडिओमध्ये आपण अ, अ, tandel koli कलेक्शनच्या इकडे भेट दिली होती, ज्या ठिकाणी खूप छान छान अशी व्हरायटी होती. तुमच्या वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये तुम्ही इथे भेट देऊ शकतात. मग ते उत्सव असू दे, श- कॉलेजमध्ये कुठले कार्यक्रम असू दे किंवा लग्न समारंभ वगैरे किंवा फोटोशूट म्हणा, इथे भाड्याने विकत दोन्ही पण ऑप्शन आहेत. चांगली चांगली व्हरायटी आहे, काकांनी दाखवली, त्यांच्या मुलांनी पण आपल्याला चांगलं मार्गदर्शन केलं. ॲक्च्युली त्यांच्या बिझी शेड्यूलमध्ये त्यांनी आपल्याला खूप छान माहिती दिली. आणि या व्हिडिओ होण्यामागचं कारण म्हणजे आपला मित्र धीरज, धीरजमुळे आपण ही व्हिडिओ तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचवत आहे. तर तुम्हाला जर या ठिकाणी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. तुम्हाला जर येण्यासाठी तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही इथे आहे ना कॉन्टॅक्ट करून तुम्ही ऑनलाईन तुम्ही ऑर्डर करू शकता. तर आता हा व्लॉग आपण इथेच थांबवत आहे. हा व्लॉग.
कसं वाटलं नक्की कळवा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.